हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर परवाच्या व्हिडिओमध्ये मी आमच्या घरी ज्या ताई काम करतात ना त्यांच्याविषयी सांगितलं होतं की त्यांनी बरोबर काम वगैरे केलं नव्हतं झाडू पोछाचं. तर भांडी त्या खूप जास्त छान धुतात आणि त्या स्वतःच बोलतात की मला पोछा जास्त नीट लावता येत नाही, कारण त्यांना मी तुम्हाला जसं सांगितलं की एक हाताला भाजलेलं आहे वगैरे, त्याच्यामुळे एक हातानेच त्या काम करतात. पण भांडी त्या खूप छान धुतात. मी असं म्हटलं नव्हतं की काम त्या चांगलं करत नाही, फक्त झाडू पोछा त्या चांगलं एवढं करत नाही बरोबर, असं कोपऱ्याने वगैरे एवढा केला नव्हता. मी सरळ आता त्यांच्या तोंडावरती आज बोलून दाखवणार आहे त्यांना की ही आपण झाडलं नव्हतं वगैरे. तर कसं आहे, आपण का पैसे देतो तर आपण थोडंसं बोललं पाहिजे, बरोबर आहे. पण मला बोलू नाही वाटत, तर मी ते तुमच्यासोबत शेअर केलं होतं. पण बऱ्याच जणांचे कमेंट आले की तो असं नव्हतं बोलायला पाहिजे होतं त्या ताईंविषयी. तर मला असं खरं सांगते, मी कुणाविषयी काही असं बोलत नाही, पण त्या दिवशी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर मला सुद्धा रिअलाईज झालं की बाबा आपण असं नव्हतं बोलायला पाहिजे त्यांच्याविषयी. त्याच्यामुळे मी अर्धा व्हिडिओ नंतर कट केला होता, मला स्वतःलाच कसं तरी वाटायला लागलं. तर असं काही नाही की मी त्यांची स्टोरी सांगितली, माझं मी त्यांनाही स्वतः बोलले. आम्ही तिथलं सगळेजण बोलतात की तुम्ही हे जे असं वायफळ खर्च करता, ह्या त्या गोष्टी घेता, त्याच्या जागी जर रूम घेतली असती तर त्या जी कुणी रूम मालकीण होती तिची काहीच ही नव्हतं की तिने त्यांना हकलवून असं घराच्या बाहेर दिलंच नव्हतं. आणि हे एक कारण आहे की माझं स्वतःचं स्वप्न आहे की माझं स्वतःचं घर असावं. भाड्याच्या घरामध्ये आपण आपला साधा खिळासुद्धा ठोकू शकत नाही. आता हा कलर लागला आहे ना, तर जाताना त्यांना 10,000 रुपये द्यायचे आहेत त्या कलरचे. त्याच्यामुळे रुद्राने जे हे पेनाने वगैरे लिहिलेलं आहे त्याचे, त्यामुळे मला असं वाटतं स्वतःचं प्रत्येकाचं एक आपलं असं घर पाहिजे जिथं आपण हक्काने राहू शकतो, कोणी आपल्याला बाहेर हकलणार नाही आहे. तर माझं त्या व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं होतं की त्यांनी जे असं नवीन नवीन वस्तू घेतल्या ना त्याच्याऐवजी त्यांनी रूम भाडं दिलं असतं तर रूम मालकीण पण रागवली नसती, इतका काय तमाशा झाला नसता. बरेच जण म्हटले की तीही व्हिडिओ बघेल, तर व्हिडिओ बघतात म्हणजे त्यांची भाषा वेगळी आहे, बघितलं तरी काही नाही आहे, बघत तर नाही आहेत पण बघितलं तरी काही नाही, कारण अख्ख्या बिल्डिंगलासुद्धा माहीत आहे. जे मी व्हिडिओजमध्ये सांगितलं ते सगळ्यांनाच माहीत आहे. त्यांना स्वतःलाही खूप वाईट वाटलं, खूप रडतही होत्या त्या दिवशी. पण ठीक आहे, चला, प्रत्येकाचं आयुष्य असतं, प्रत्येकानं ते आनंदाने, प्रत्येकाला नवीन नवीन वस्तू पाहिजे असतात जसं आपल्यालाही. पण मला असं वाटतं, माझं एक पर्सनल मत आहे, मला स्वतःलाही वाटतं माझं घर घ्यायचं, माझं 3-4 वर्षापासूनचं स्वप्न आहे. पण आता आपल्याकडे इतके पैसे नाही, त्यामुळे एकदम एवढी उडी आपण मारू शकत नाही. तर मग कसं असतं, आपलं आपलं अथरून बघून चालावं, असं माझं एवढं एकच उद्देश होता त्या व्हिडिओच्या थ्रू सांगण्याचा. एवढी एकच मोटिवेट म्हणजे मला सांगायचं होतं, पण बऱ्याच जणांनी त्याचा वेगवेगळे अर्थ काढले. पण ठीक आहे, चला जाऊ द्या, असं काही नव्हतं. आणि खरं तर त्यांचं मला इतकी जास्त मया येते की कधी कधी माझ्या डोळ्यात पाणी येतं त्यांच्याविषयी असं बोलताना, खूप वाईट वाटतं.
आणि असं आयुष्य कोणाचं नसावं खरं तर, एकटी जिम्मेदारी सगळं सांभाळणं म्हणजे पॉसिबल नाही आहे. तर जाऊ द्या, चला आजचे तुम्हाला ड्रेस दाखवते मी आज जे शिवलेले आहेत ना ते. तर हा पार्टीवेअर तुम्हाला मी मोठ्यांचे दाखवले होते पण फ्रॉक दाखवले नव्हते. आता मोठ्यांचं सेम राहतं, पण हा जो ड्रेस आहे ना तो साधारणतः 9 वर्षाच्या मुलीचा आहे बघा. असा बो मी पुढं तयार केला. मला हा वाटत होता की हा बो ना वेगळ्या कपड्याचा पाहिजे होता, सेम झाला त्याच्यामुळे काही छान दिसत असं दिसतंय, छान लुक तर आलेला आहे. पण तिच्या आईची स्पेशल डिमांड होती की असा बो पाहिजे, पण त्या चेनवर वरती त्या बोलल्या छान दिसेल तर दिसतोय छान, असं काही नाही, फक्त वेगळा कलर पाहिजे होता. पण वेगळा कलर केला असता तर अजिबात ड्रेसला मॅच झालं नसतं. आणि लहान मुलगी जरी असली तरीसुद्धा आपण बाही सेमच देतोय, कारण की ही बाही आजकाल खूप ट्रेंडमध्ये चालले, त्याच्यामुळे प्रत्येकालाच ती आवडते. त्यानंतर हा सुद्धा बघा लहान मुलीचा आहे, पण लहान मुलीचाच आहे पण वेगळा आहे. तर हा ड्रेस टिकण्यासाठी खूप जास्त चांगला आहे. तर हे बघा, हे पण साधारणतः 9 वर्षाची का 10 की 11 समथिंग आहे, त्यांनी मेजरमेंट दिलं होतं. हिचीसुद्धा सेम बाही आहे तशीच. आणि खाली मी हा अम्ब्रेला ह्याच्यामध्ये केलेला, अम्ब्रेला घेरमध्ये. पण कपडा किती छान आहे बघा, जॉर्जेटचा फॅब्रिक आहे, खूप मस्त आहे हे फॅब्रिक. टिकायला तर मी सांगते हा इथून पुढे ती जोपर्यंत घालेला ना तेवढे वर्ष टिकणार आहे. हा सुद्धा कपडा टिकायला खूप जास्त चांगला आहे कॉटनच्या फॅब्रिकपेक्षा. मी स्वतः जे कॉटनचे फॅब्रिक आपण वापरतो ना, हे बघा आता हा कॉटनचा आहे, तर हा टिकेल कारण हा व्हाईट कलर आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर जायचा प्रश्न येणार नाही आहे. पण हा सुद्धा बघा किती छान रेडी झाला आहे. हा समोरचा तिचा गळा आहे आणि ही स्लीव्ज आहे, हा खाली घेर आहे, खूप मस्त झाला आहे. आणि हे किती कलर किती मस्त दिसतोय, खूप सुंदर असा कलर दिसतोय हा सुद्धा. त्यानंतर हा मी जो घातला ना त्याच्यातून हा आहे बघा, अम्ब्रेलामध्ये येतो हा. फक्त साईज खूप मोठी आहे पण ड्रेस छान आहे. मी तुम्हाला ज्यावेळेस फॅब्रिक दाखवलं तेव्हा पण म्हटलं होतं तुम्हाला ड्रेस रेडी झाल्यावर दाखवेल. हाही त्यांचाच आहे आणि हा पण आहे ना तो पण त्यांचाच आहे. त्यानंतर ही आहे ना शॉर्ट कुर्ती आहे जीन्सवरची, हे बघा अशी शॉर्ट कुर्ती आहे, स्लीव्ज ही फुग्याचीच आहे इकडची आणि कुर्ती शॉर्ट आहे. पण चौकोनी असा गळा आहे, पाठीमागचा पुढचा असा, पुढचा चौकोनी आहे, पाठीमागचा गोलच दिला आहे मी, कारण पाठीमागचा चौकोनी दिला ना की परफेक्ट असं वाटत नाही. तरीसुद्धा मोठी साईज आहे, नाही तर मी घातला असता. आणि त्यानंतर हा आपला रेग्युलरचा आहे. तर आता हे पॅकिंग करायचं आहे. आणि खरं तर हे एवढंच झालेलं आहे शिवून, कारण की गुड्याच्या कामामधून मी थोडे आज एक दोन दिवस खूप आराम केला, खूप झोपली, त्यामुळे मग. आणि जो मी लहान मुलीचा ड्रेस रेडी केला ना तिच्यासाठी मी हा बघा ही हेअर क्लिप पण रेडी केली, किती सुंदर दिसते जशी दुकानात असती. काल आम्ही जस्ट आपण असं बघता बघता बघितलं तर 50ला 60ला सांगतात, तर ही हेअर क्लिप तर बघा किती छान आहे, इतकी मस्त अशी रेडी झाली, कारण हे फॅब्रिकच खूप छान आहे, जॉर्जेटचं आहे, टिकाऊ खूप आहे. हे सुद्धा टिकाऊ आहे, माझ्या अंगावर टिकाऊ आहे. कॉटनचं पण टिकतं, पण कसं ते त्याच्या गोळ्या निघतात किंवा टिकायला खूप असतं चांगलं कॉटनचं, फक्त त्याच्या गोळ्या वगैरे निघतात, थोडा थोडा कलर पण जातो. तर मी जे कॉटनचे कपडे घेते ते चांगल्या क्वालिटीचे घेते. तर चला, आता हे आपले आजचे ड्रेस होता ते मी मला पॅकिंग करायचं आहे. नंतर जरा मला बाहेर पण जायचं आहे, कारण इथं मेला लागलेला आहे, तर तिथं जायचं आहे. अरे ऋतू, काय आहे उधर?
उधर देखो.
मस्त मेळा भरलाय. चला.
अरे झूला उधर.
आता तुला काय पहिलं झुल्यावरच बसायचं आहे का? झुल्या बसायचं आहे? कोणतं पाहिजे? दिखाओ ना, चला के तो दिखाओ. घ्या तुमच्यासाठी एक दोन. समर्थला काय आवडलं? त्याला क्रिएटिव्ह अशा वेगळ्या गोष्टी आवडतात. आता मोठा झाला तो. स्पिनल काय? स्पिनल ना?
हाँ.
हा, स्पिनल आवडते हा.
ये तो रबड़ भी बन जाती है. ये ले ले.
कोई तो एक ही ले ले भाई, इतना मत ले कुछ. दे, अंकल दिखा रहे बजा के. दिखाओ तो अंकल, कहाँ रखा वो? कितने का है दिखा, बोलो उनको.
120 रुपये.
टेस्टी एंड डाइजेस्टिव, पेट ठंडा रखेगा, डाइजेशन के लिए हो जाएगा.
ये भी कुछ आंवले का ही है क्या, ये वाला? ये वाला है?
ये वाला? ये अदरक का है.
अदरक, हाँ हाँ हाँ, सॉरी सॉरी. नहीं, वो हिंगोली अच्छा नहीं लगता.
आई इकडे आहे का?
ए, चिंच घ्यायची इमली. ए चिंच आहे तिकडे.
मम्मा.
थांब थांब समर्थ, मला व्हिडिओ.
सीना 100 ग्राम है.
आ आ आ आ.
हे, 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 हे.
कौन सा है? घे घे घे. उसको वो भी दे दो एक. दो दिया ना इसने.
आपका
सब वैरायटी आप घर पे बनाते हैं क्या?
इसका कैसे आएगा ये?
पर ये ओरिजिनल ही कैसे माने हम?
ओरिजिनल वाला ही रहेगा मैडम जी. देखो, ओरिजिनल बोलते हैं ना, इसके ऊपर पूरा हमारा एड्रेस, नाम, पता, पिन कोड, फोन नंबर पूरा रहता है. जो फेक वाला बोलती है, छोटी छोटी बॉटल आता है, बाय वन गेट वन, 499, एक के साथ एक फ्री आती है, वो वाला होता है फेक. उसके ऊपर ना कोई एड्रेस होता है, ना कोई फोन नंबर रहता है. गारंटी वाला तेल होता है. आपको अच्छा फायदा मिल गया, दोबारा मंगाना है, कांटेक्ट करके भी मंगा सकते हो घर पे, कैश ऑन डिलीवरी.
चला मॅडम, तिकडे.
तर आत्ताच आम्ही आलो मार्केटमधून. तिकडं मार्केटमध्ये जत्रा टाईपच होतो, थोडक्यात जत्राच होती. तर तिकडनं आलो. हा, मेला मेला, सॉरी हा, जत्रा नाही, मेला मेला. आणि ऋतूला तर आमच्या मराठी पण बोलता येतं. बघायचं आहे ऋतू, मराठी बोल रे.
आपण गेलो होतो फिराय.
फिरायला. आणि <laughs> मगाशी पण म्हटला, मम्मा हे बघ मी आणलं, मी आणलं, आणलं हा शब्द तर यायला लागला म्हणून इतका खुश. मम्मा मला मराठी यायला लागली, इतका हॅपी होत झाला होता. त्याला येतं पण त्याला जास्त जुळत नाही मराठी, त्याच्यामुळे.
आता व्हिडिओ बनवायचा मस्त झालाय.
<laughs> कसं बोलतोय, मराठी बोलतोय, मस्त झालाय असं थोडी असतं. <laughs> आणि तर
चला, हॅलो, मी मस्त आहे, तुम्ही कशा आहे?
मी मस्त आहे, तुम्ही कशी आहे?
अरे हसती का?
छान बोलतोय ना तू, म्हणून हसते. इतकं क्यूट क्यूट बोलतोय तू. तर त्याची मी जसं बोलते, माझं ट्युनिंग म्हणजे असं मराठी आपलं असतं तसं तसं नाही त्याचं, असं थोडंसं वेगळं बोलल्यासारखं आहे. अरे बापरे, पप्पासाठी काहीच नाही आणलं आम्ही, है ना? जाऊ दे, आपण उद्या पप्पाला परत घेऊन जाऊया. तर आम्ही काय काय शॉपिंग केली दाखवतो. खरं सांगू का, मी गेली ना कुठं की मी किती काय काय गेली ना सांगू शकत नाही. सगळ्यात आधी तर रुद्रला जिथे जाईल तिथं त्याला बबल्स पाहिजे असतात. मी ते विम लिक्विड ना त्याच्यासाठीच नेहमी आणून ठेवते. त्याच्या ह्यातलं पाणी संपलं की मी त्याला आता बनवून देत असते पाणी. विम लिक्विडचं खूप छान पाणी तयार होतं.
घेऊन दाखव.
अरे हातमध्ये घेऊन दाखव. बघा हा, तुम्ही बघितलं नसेल ना बबल कधी. रुद्र दाखवतोय, त्याला लय पडलेला असता. तर त्याच्यासाठी आम्ही पावडरचा डब्बा घेतला. त्याचा आहे पण त्याचं वरचं जे टोपण आहे ना फुटलंय, मग हे खालचंच आहे फक्त, तर मग ते उगच वाटतंय, तर म्हणून मग त्याच्यासाठी घेतला. जास्त महाग नाही, छान आहे, पण 40 रुपयाला होता, पण मस्त होता. मेन मी या कपसाठी गेले होते मेल्यामध्ये, माहिती आहे, कारण की प्रत्येक वर्षी तिथं लागतो मेला. आणि हे जे कप आहेत ना, आपण डीमार्टमध्ये घेतो ना त्यावेळेस 90, 80, 80च्या तर पुढंच असतो, 100च्या आसपास. पण हा तिथे 30, 35, 40 असा असतो. हा मागच्या वर्षी आम्ही 30ला घेतला होता, ह्या वर्षी 40ला भेटला. त्यांनी सुद्धा 10 रुपये वाढवले.
बेडशीट दाखव.
बेडशीट तर बघितलीच आहे, मग अशी दाखवली होती व्हिडिओमध्ये. जी फर्स्ट टाइम बघितली तीच मी घेतली, कारण माझं कसं आहे, पहिल्यांदा मला एखादी गोष्ट आवडली ना की तीच आवडते, परत कितीही व्हरायटी बघा.
मम्मा, सबसे पहले बेडशीट मंगाया तीनों.
हां, आणि मग खूप छान आहे, पण अजून मी लावून नाही बघितली, बघते लावून. काकींनी बघितली, त्यांचा मगाशी कॉल पण आला होता की मस्त बसली म्हणून. मेन म्हणजे ना ही जयपूरची आहे. किंमत थोडीशी महाग भेटली, 550, 650 सांगत होते, आम्ही लास्ट 550ला घेतली.
अरे, स्टार्टिंग न कर.
हां, ठीक आहे. तर 550ला घेतली आहे आणि छान आहे, पण कपडा म्हणजे क्वालिटी तर आहेच, पण त्यांनी कलरची सुद्धा गॅरंटी दिलेली आहे. सगळं चांगलं आहे आणि कपडा एकदम कॉटन आहे, छान वाटली मला.
हे.
आणि हे एक तर भेटत नाही ना कुठे. फ्लिपकार्ट तुम्ही तर बघितलं ऑनलाईन मी किती मागवलं आणि किती महागारी दिल्या, बसत नव्हती, पण तिथे चेक करून आम्ही घेतली. बऱ्यापैकी मोठी वाटली. जवळजवळ असं होतं ना, ती 8 ते 9 फूट होतं आणि इकडच्या साईडला सुद्धा सेम तेवढंच होतं असं 7-8 आणि इकडे 9, 8-9 असं दाखवत सांगत होते ते, त्याच्यामुळे तर हे दाखवलं ना आता मगाशी. त्यानंतर ना मला भरपूर दिवसापासून ही चपाती ठेवायला घ्यायचं होतं. चपाती ज्यावेळेस आपण शेकतो ना त्यावेळेस गरम गरम ह्याच्यामध्ये ठेवायच्या असतात आणि भरपूर दिवसापासून घ्यायचं होतं, पण मला कुठेच भेटत नव्हतं, डीमार्टला पण नव्हतं भेटत. नको, स्टार्टिंगला झाली ना स्टार्टिंग, आता स्टार्टिंग चालू करायचं आहे. मग अशी केली ना आपण स्टार्टिंग. तर हे मस्त बरं का, चपातीचं मला घ्यायचं होतं. चपाती म्हणा, आपण पापड करतो त्यावेळेस हे लागतं, मस्त आहे. खूप दिवसापासून इच्छा होती घ्यायची.
पावडर. पावडर, पावडर.
पावडर तर बघितली ना आता. तू बेबी थोडीच राहिलाय, तरी पण मी घेतली तुझ्यासाठी हे. आता तू थोडा मोठा झालाय ना. मागच्या वेळेचं पण तिथूनच आणलं होतं, मेल्यामधूनच घेतलं होतं मागच्या वेळेचं ते. तर ह्यातली गादी आहे ना मी चेंज करत असते, हे जे आहे ना ते चेंज करते, कारण हे खूप लहान आहे ना. तर मग आहे ना ऑलरेडी ज्या डब्यात आहे ना ते मोठं आहे, तर ते छान आहे. मी वेगळं घेते, ते सेपरेट भेटतं, तर ते घ्यायचं. <laughs> हाताने जातो आणि लावतो, इतकं पांढरं करतो ना चेहरा, बापरे, खूप जास्त. त्यानंतर तिथे बाकी सगळ्याच गोष्टी छान होत्या म्हणजे.
अरे, तुझी घासणी.
तर घासणीचा तर खूप मोठा सेट आहे. हे बघा, खूप मोठा सेट आहे याच्यामध्ये 40
थांब, मी गिणून दाखवतो सगळ्यांना.
तू गिनून दाखव तर तोपर्यंत मी रुद्राचं टॉय दाखवते.
एक, दोन, चार,
तिथं त्याला काहीच घ्यायचं नसतं, पण मलाच त्याला लय टॉयज घ्यायचे असतात.
10. इसके अंदर 10 है.
हा, तर काहीच त्याला काही एवढं घ्यायचं नसतं, पण मलाच जास्त त्याला घ्यायचं असतं.
अरे दाखव की
हा, मी चालू करून दाखवते ना, बघ किती छान चालतंय आता.
अरे, त्याचं ढक्कन पडलं.
थांब, ह्याच्यावरती चालू आपण. अरे, पडलं पडलं, फुटल बाबा तुझं, घे. तर खूप मस्त आहे, ह्याच्यामध्ये लाईट लागते, सोबत गाणं पण लागतंय. मगाच्यापासून आल्यापासून फरशीवरती करतोय मस्त.
अरे अरे, ते ठेवायचं लागी.
फरशीवरती करतोय आणि मस्त डान्स करतोय. मम्मा, डीजे चालू झाला, डीजे चालू झाला. <laughs> त्याला खूप मजा येते. त्यानंतर हा मी ना कंगवा घेतला. मला आता हेअरकट करायचा आहे, कारण थोडीशी केस लांबल्यासारखे झाले. लगेच नाही, पण मला याची गरज होती. पहिल्यापासून मी ना कधी पण हेअरकट करताना पेन वापरायची, मलाच कसं तरी होत होतं, घ्यायचंच नाही पण लक्षातच राहत नाही, कुठे गेलं ना अजिबात लक्षात राहत नाही. आज दिसला तर मी लगेच उचलला. छान आहे, क्वालिटी पण छान वाटली मला. तिथे लाकडाचे पण कोंब होते, पण खूप जास्त छोटे होते, मला घ्यायचा होता. त्यानंतर रुद्रने हे एक आणलं होतं आणि काय खराब पण केलं का काय हे असलं मला.
अरे, कितनी सत्य आहे.
तू काय खराब केलं, आता काय गिन्नीला देतो.
अरे टॉर्च तर दाखव, टॉर्च.
अरे हा, टॉर्च टॉर्च दाखवला.
अरे रुको, टॉर्च की टॉर्च की आता दिखा सबको.
आणि ह्या आम्ही ताराच्या घासण्या घेतल्यात, वेगवेगळ्या आहेत.
अरे थांब की, टॉर्च टॉर्च का देखने दो. देखो मैं टॉर्च कैसे चलती है.
आलं परत हिंदी, मराठी बोलायचं असतं.
बघा माझी टॉर्च कसं चालती आहे.
हा, छान चालते. तर त्यानंतर मी हे बॉटल बॉटल घेतले, कारण मी ना ते एक टोनर बनवते, पण मी वाटीतच ठेवते आणि त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये पण दाखवत नाही. वाटीत ठेवते आणि फ्रीजमध्ये वाटी ठेवून देते आणि लावत असते. खूप छान वाटतं पण टोनर बनवलं. टोनर केसामध्ये आपण करतो ना, खूप मसाज करायचं, मस्त वाटतं. पण ते ठेवायला माझ्याकडे बॉटल नव्हती, तर मग ही घेतली. दुसरी आहे स्प्रे बॉटल, पण ती खूप मोठी आहे, मग ती मला कसं तरीच वाटत होतं, म्हणून मग ही घेतली. छान आहे, 40ला घेतली, पण छान आहे quality.
स्प्रिंग को फेंक दो.
राहू दे ना.
का?
त्यानंतर मेन आम्ही खायच्या भरपूर गोष्टी घेतल्यात. हे आमचं तिघांचे फेवरेट आहे. त्याच्यानंतर हे बघा, सोप होता, मिक्समध्ये घेतलं, सगळं अगदी मिक्समध्ये घेतलंय. छान आहे बरं का, मिक्समध्ये मस्त भेटले. त्यानंतर घेतली आवळा कॅन्डी, मेन महत्त्वाची, कारण हिला मला घ्यायचीच होती. ह्याने ना डोळे, आपली स्किनसोबत डोळे, केस सगळंच चांगलं राहतं. आवळे आम्ही जास्त खात नाही, मग ह्याच्यात थ्रूच थोडंसं पोटात जातो आवळा, नाहीतर असं आपला आवळा जातच नाही पोटामध्ये. आणि मला तरी बनवता येत नाही, मी काही त्याच्या नादाला पण लागत नाही. आणि सोबत हे सुद्धा केसासाठी सुद्धा तिथे इतकं वेगवेगळ्या प्रकारचं आदिवासी हेअर ऑइल पण तिथं होतं. 1250ला होतं, पण गरज नव्हती एवढी, काय मला वाटलं नाही. थांब घे, दाखवू दे. तर हे मेन ना खूप छान आहे. रोज सकाळी संध्याकाळी जेवल्यानंतर एक एक घास खायचा आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीनं खाल्लंच पाहिजे. काय सांगते तुम्हाला याच्यामध्ये बघा, ती आळसी म्हणतो ना,
हे हे दाखवलं.
आळसी वगैरे ते नंतर त्यानंतर ती हे काय ह्याच्या बिया मलाच आठवत नाही, त्यांनी सांगितलं होतं तिथे सगळं. तर त्या वेगवेगळ्या सगळ्या सीड्स आहेत, सगळ्या अशा रोस्ट केलेल्या सीड्स आहेत. खाऊन बघितलं होतं, टेस्ट मस्त लागली. त्यांनी सांगितलं सकाळ संध्याकाळ एक एक घास.
एक
काही रेसिपी मी ना इंस्टावरती पण बघितली होती ह्याची रेसिपी. एका ताईने म्हणजे एक व्हिडिओ मी बघितला होता इंस्टावरती, खूप जास्त चांगला आहे. मी हा जो बिया होता ना लाडू थांब की, मी जे लाडू बनवले होते ना फ्रुट्सचे, ह्याचे सीड्सचे, त्याने माझे डोळे इतके पटकन राहिले होते दुखायचे आणि म्हणून मग मी हे घेतलं.
अरे दाखव की लवकर.
मला खूप आवडलं, तर म्हटलं चला ट्राय करून बघूया की काय फरक पडतोय. लगेच आपल्याला एखादी गोष्ट खाल्ली ना.
हातात घेते, हातात घेते, हे पण दाखव.
तर तेच आधी बघा, रुद्राची ही कॅन्डी बघा. खा खा, दाखवली, खा आता. अजिबात बोलू देत नाही, त्याचंच पहिलं सगळं दाखवायचं असतं. खा आता. आणि त्यानंतर त्याच्यासाठी ही ड्रॉइंग बुक, तर ह्याची त्याला काही गरज नव्हती, मीच म्हणलं घे घे घे. टॉयज घेण्यापेक्षा हे असलं बरं आहे, कारण ह्याच्यामध्ये ते थोडा वेळ ड्रॉइंग करत बसेल. आणि हे बुक एका दिवसात संपवणार, गॅरंटी देऊन सांगते, एका दिवसात, एक दिवसापेक्षा जास्त राहत नाही. त्याला इतका नाद आहे ते कलरिंग वगैरे करायचा ना, खूप पटकन तो संपवणार आहे. तर चला, ही आपली आजची छोटीशी शॉपिंग होती. खरं तर छोटी छोटी म्हणता म्हणता बरीचशी केली होती. खाऊन पण मस्त आलो, तिथं खायला पण भरपूर छान भेटतं. आणि यानंतर इतका खेळला, आणि तू झोक्यामध्ये खेळास का?
Bye bye.
झोक्यामध्ये ते काय होतं रे, ते वरती टेडीमध्ये बसतात, त्याला काय म्हणतात?
अरे काय तरी.
ती खेळत होता तू वरती घसरगुंडी सारखं, काय म्हणतात त्याला?
काय काय कचून सारखं?
मलाच नाही माहित.
अरे
त्याला ट्रेन मध्ये पण बसायचं होतं.
अरे वो गद्दा वाला था खेलने के लिए, वो भी घसरगुंडी थी रियल की, गद्दे वाली कपड़े की.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, असू दे, असू दे. आणि ह्याला तिथं ट्रेनमध्ये पण बसायचं होतं, पण नाही बसवलं, कारण ती इतका वेळ झाला होता, अंधार पडला, 8 तिथंच वाजत आले, 7:45 झालं. मग म्हटलं चल बाबा पहिल्यांदा आता घरी, कारण काकी त्यांना उपवास होता त्यांचा, तर त्यांना स्वयंपाक पण करायचा होता. आम्ही काही एकदा गेलो नाही, 5:30ला गेलो होतो आम्ही, 7:45 वाजले आम्हाला घरी यायला. इतका पण म्हणजे बायकांचं असंच असतं, एकदा शॉपिंगच्या नादा लागला ना किती वेळ शॉपिंग करू काही सांगता येत नाही. तर चला आता आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा.
बाय. बाय, धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.